दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंढरीच्या वारीचा आनंद आता निफाड नगरीतही भरभरून अनुभवायला मिळाला. निफाड तालुक्यातील अतिप्राचीन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. पहाटेच्या सुमारास भूपाळी आरती, अभिषेक आणि महापूजेनंतर सुरू झाला भक्तिरसात न्हालेला एक अद्वितीय सोहळा. यावेळी विशेष आकर्षण ठरली निफाड नगरीतील बाल वारकऱ्यांची पायी दिंडी. होरायझन अकॅडमी निफाडच्या शाळकरी मुलांनी विठू नामाचा जयघोष करत रिमझिम पावसात टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल मंदिरापर्यंत पायी दिंडी सोहळा पार पाडला. भगवान पांडुरंग व माता रुक्मिणीच्या वेशातील लहानग्यांनी सर्वांचंच मन जिंकून घेतलं. नऊवारी साडीत लाजणाऱ्या मुली, वारकरी पोशाखातील मुले, डोक्यावर तुळस, हातात टाळ, मुखी अभंग. या भक्ती सोहळ्यात एक सामाजिक संदेशही दिला गेला. झाडे लावा, झाडे जगवा. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शालेय ढोलपथकाच्या तालावर विद्यार्थ्यांनी रिंगण सादर करत सर्वांचं लक्ष वेधलं. संतांच्या अभंगांनी वातावरण भक्तिरसाने भारून गेलं. या अनोख्या दिंडीचा समारोप विठ्ठल मंदिरात झालेल्या सामूहिक आरतीने करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय मुख्याध्यापिका स्नेहल सोनवणे व संपूर्ण शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेला हा सोहळा मुलांना जणू खऱ्या पंढरपूरची अनुभूती देऊन गेला. निफाड नगरीत आज पंढरीचं दर्शन झालं, तेही लहानग्या वारकऱ्यांच्या भक्तिरसातून. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.